आपण पाहत आहात Satyadarshan News.
मुख्यमंत्री शिंदे यांच्या बॅगा तपासल्या, काय मिळाले त्यात? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ रोड शो होणार आहे. या रोड शोसाठी मुख्यमंत्री शिंदे हे हेलिकॉप्टरने नाशिकमध्ये उतरले. नाशिकमध्ये मुख्यमंत्री शिंदे यांचं हेलिकॉप्टर हेलिपॅडवर लँडिंग झाल्यानंतर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या दोन बॅगांची तपासणी केली. काही दिवसांपूर्वी रा संजय राऊत यांनी शिंदेंनी बॅगांमधून पैसे आणल्याचा आरोप केला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदे नाशिकमधील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ रोड शो करणार आहेत. यासाठी मुख्यमंत्री शिंदे हे नाशिक दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांचं हेलिकॉप्टर नाशिकमध्ये लँडिंग होताच निवडणूक अधिकारी तेथे पोहोचले. त्यांनी शिंदे यांच्या बॅगांची तपासणी केली. यामुळे त्यांच्या बॅगामध्ये काही आक्षेपार्ह सापडलं नाही. संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांनी नाशिकमध्ये बॅगांमधून पैसे आणल्याचा आरोप केला होता. त्यानंतर आज गुरुवारी मुख्यमंत्री शिंदे यांच्या बॅगांची तपासणीही झाली आहे. आम्ही पुन्हा बॅग घेऊन आलो आहोत, असं प्रत्युत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांना दिलं आहे.